पाऊस थांबला तरी शेतात पाणी कायम, भात रोपे कुजण्याची शेतकऱ्यांना भीती. raigad जिल्ह्यात पावसाचा जोर कमी झाला असला तरी शेतांमध्ये अद्यापही पाणी साचून राहिले आहे. याचा फटका भात शेतीला बसण्याची भीती शेतकरी व्यक्त करतात. पावसाच्या अनियमितपणामुळे सुरुवातीला पेरणीची कामे उशिरा झाल्याने यंदा भात रोपांची लागवड देखील उशिरा झाली. रोपांनी जमिनीत हवा तसा तग धरलेला नाही. सध्या रोपे साचलेल्या पाण्याखाली आहेत. ही रोपे कुजण्याची शक्यता अधिक आहे. याचा परिणाम भाताच्या उत्पादनावर होण्याची शक्यता शेतकरी व्यक्त करतायत.
बोला. यावर्षी मे महिन्याच्या सहा तारखेपासून पावसाला सुरुवात झाली. शेतकरी हा मे महिन्याच्या शेवटी धूळवाफेचे पेरे करतो. ते यावर्षी धूळवाफेचे पेरे शेतकऱ्यांना अ, करायला मिळाले नाही. त्यामुळं ओल्यामध्येच शेतकऱ्यांनी कसं तरी इकडून तिकडून करून रोप तयार केलं. ते रोप तयार केल्यानंतर त्याची आता लागवड होऊन अ, महिना झाला. त्या महिन्याभरानंतर आत्ता काहींची आत्ता उशिरा लागवड झाली. भात रोपं लवकर तयार नाही झाल्यामुळं, ती उशिरा झाल्यामुळं काही शेती ही आता उशिरा लागवड झाली. आणि ते आत्ता ह्या पाच दिवसापासून पाऊस खूप पडत असल्यामुळं त्या शेतांमधनं पाणी पूर्ण साचून राहिलेलं आहे. पाणी असाच जर पडत राहिला पाऊस तर भातशेती कुजण्याचा संभव जास्त आहे.